साकोली तालुक्यातील झाडगाव येथील जिल्हा परिषद शाळेचा कायापालट. जी एकेकाळी दुर्लक्षित आणि जीर्ण अवस्थेत असलेली ही शाळा एका मुख्याध्यापकांच्या प्रयत्नांनी कशी उजळून निघाली आणि आज एक आदर्श शैक्षणिक केंद्र म्हणून नावारूपाला आली आहे, जाणून घेऊया याबाबत सविस्तर.
साकोली पंचायत समिती अंतर्गत येणारी झाडगाव येथील जिल्हा परिषद शाळा एकेकाळी अत्यंत दुर्लक्षित होती. शाळेची इमारत जीर्ण झाली होती आणि विद्यार्थी पटसंख्या ही खूपच कमी होती. अशा परिस्थितीत दोन हजार अठरा साली रामकृष्ण चाचेरे यांनी या शाळेत मुख्याध्यापक म्हणून पदभार स्वीकारला आणि तिथूनच शाळेच्या कायापालटाची सुरुवात झाली. चाचेरे यांनी सुरुवातीपासूनच शाळेच्या विकासाचा निर्धार केला. त्यांनी शाळेची रंगरंगोटी, परिसराची दुरुस्ती आणि मुलांसाठी विविध शैक्षणिक साधनांची उपलब्धता यावर लक्ष केंद्रित केले. अनेक अभिनव उपक्रम राबवून त्यांनी शाळेचे रूपच पालटून टाकले. त्यांच्या या सकारात्मक दृष्टिकोनातून केवळ गावातीलच नाही तर संपूर्ण तालुक्यातील नागरिकांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं. या सामूहिक प्रयत्नांचे फलित आज स्पष्टपणे दिसत आहे. सध्या झाडगाव येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत एकसष्ट विद्यार्थी नियमितपणे शिक्षण घेत आहेत. विशेष म्हणजे गावातीलच नव्हे तर आजूबाजूच्या गावातून आणि साकोली सारख्या मोठ्या शहरातून विद्यार्थी येथे शिक्षणाचे धडे घेण्यासाठी येत आहेत. शाळा स्वच्छ, रंगीबेरंगी आणि शैक्षणिकदृष्ट्या सक्रिय झाल्याने पालकांचा शाळेवरील विश्वास पुन्हा वाढला. आज झाडगाव येथील जिल्हा परिषद शाळा प्रगतीपथावर आहे आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात या शाळेने जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक पटकाविला आहे. ही अभिमानास्पद बाब आहे. या शाळेचे मुख्याध्यापक रामकृष्ण चाचेरे यांच्या मते शाळा ही केवळ एक इमारत नसून मुलांच्या भविष्याचे मंदिर आहे. त्या मंदिराला सजवण्याचे आणि जपण्याचे काम आपल्याला करायचे आहे. जेव्हा पालक आणि स्थानिक प्रशासन एकत्र येतात तेव्हाच खरी शैक्षणिक क्रांती घडते. झाडगाव शाळेचा हा आदर्श दाखला आहे की शिक्षणाची खरी तळमळ आणि सामाजिक बांधिलकी असेल तर कोणतीही शाळा नवसंजीवनी मिळवू शकते.
नमस्कार, मी रामकृष्ण मदन चाचेरे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झाडगाव. सन दोन हजार अठराला झाडगाव येथे खराशीवरून बदली होऊन ह्या ठिकाणी आलेलो आहे. इथे आल्यानंतर पालकांचा सहभाग मिळवण्यासाठी मला नाविन्यपूर्ण असे उपक्रम ह्या ठिकाणी राबवावे लागले. परसबाग असो, रात्रशाळा, शालेय बचत बँक, सोबतच क्षेत्रभेट आणि गाव संपूर्ण गावाचा ग्रामोत्सव कार्यक्रम. याची फलनिष्पत्ती अशी झाली की संपूर्ण पंचक्रोशीमध्ये या उपक्रमाची वाहवा झाली आणि पंचक्रोशीतील इच्छुक पालकांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झाडगाव येथे या ठिकाणी ॲडमिशन घेतल्या आणि शाळेचा पट हा वाढत गेला. आज जवळपास एकसष्ट पटसंख्या आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झाडगावची आहे. शालेय रंगरंगोटी करत असताना स्वतः मी मुख्याध्यापक आणि माझे जे सहकारी आहेत यांच्यासोबत मी शालेय रंगरंगोटीचा उपक्रम ह्या ठिकाणी राबवला. पालक हा नेहमीच श्रमदानाने असो की आर्थिक स्वरूपात असो की वस्तुरूप हा शाळेला योगदान देत असतो. शाळेच्या गरजा बघून त्यांची शाळेला जी मदत आहे ती झालेली आहे. यात मला सर्वात प्रथम आभार मानावेसे वाटते माझ्या शाळेतील शिक्षिका आणि सोबतच येथील सरपंच, सोबतच जे स्थानिक प्रतिनिधी आहेत यांचं. आणि शाळेला याची परिणामकारकता अशी झाली की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये मला जिल्हास्तरावर प्रथम क्रमांकाचा ह्या ठिकाणी मान मिळवता आला आणि या झाडगावचं नाव लौकिक करता आलं.
झाडगाव येथील जिल्हा परिषद शाळेने घालून दिलेला हा आदर्श नक्कीच कौतुकास्पद आहे. रामकृष्ण चाचरे आणि गावातील नागरिकांच्या एकजुटीमुळे या शाळेने केवळ स्वतःचाच नव्हे तर परिसरातील विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याचा मार्गही प्रशस्त केला आहे. यातून हे सिद्ध होते आहे की सामूहिक प्रयत्न आणि दूरदृष्टी असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही.